नमस्कार श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण काही धार्मिक प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर आपल्याला व्हिडिओला सुरुवात करूया. उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? कारण उंबरा हा मुळातच बसण्यासाठी नाही. उंबऱ्यावर सर्व तीर्थे बसलेले असतात. उंबऱ्यावर संपूर्ण घराची सात्विक ऊर्जा एकत्र झालेली असते. शिंकल्यामुळे तेथे व्यास तयार होतो व अपशकुन घडतो. असे झाल्यास उंबऱ्यावर पाणी शिंपडावे. पुढचा प्रश्न आहे, झोपलेल्या माणसाला का ओलांडू नये? कारण झोपलेला माणूस हा शव असतो. शव म्हणजे शिव असतो, म्हणून झोपलेल्या माणसाला ओलांडू नये. मांजरांना प्रेत का ओलांडून देऊ नये? कारण प्रेत हे प्रेतच राहते, त्याला पिशाच्च योनी प्राप्त होते, मोक्षप्राप्ती होत नाही, म्हणून मांजरांना प्रेत कधीही ओलांडून देऊ नये. संध्याकाळनंतर मीठ व उडीद घरी आणू नये किंवा दुसऱ्यास देऊ नये. याला कारण असे आहे की मीठ व उडदामध्ये करणी तत्व आहे, बळीतत्व देखील आहे. यामुळे आकर्षण क्रिया पटकन होतात, म्हणून संध्याकाळनंतर मीठ व उडीद घरी आणू नये व कोणाला देऊ नये. सायंकाळी केर का काढू नये? कारण लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी घरातून हळूहळू निघून जाते व घरामध्ये लक्ष्मीची जागा अलक्ष्मी घेते. रस्त्यामध्ये प्रेत दिसल्यावर नमस्कार का करतात? कारण शव म्हणजे शिव, म्हणून प्रेत दिसल्यावर नमस्कार करतात. कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? कारण येणे होतच नाही, कायमचे जाणेच होते, म्हणून घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे म्हणावे. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? कारण दश इंद्रियांचा नमस्कार देवाला मान्य आहे, पंचतत्वाचा नमस्कार मान्य नाही, म्हणून एका हाताने देवाला नमस्कार न करता दोन्ही हाताने नमस्कार करावा. पुढचा प्रश्न आहे, आपली जपमाळ व आसन दुसऱ्यास बसण्यास किंवा वापरण्यास का देऊ नये? कारण जपमाळ व आसन यावर आपल्या सेवेच्या सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात. ही तयार झालेली सात्विकता दुसऱ्यास मिळते व आपल्याला भक्तीमध्ये आळस प्राप्त होतो, म्हणून आपली जपमाळ व आसन दुसऱ्यास वापरण्यास देऊ नये. देवाला नेहमी करंगळीच्या शेजारच्या बोटाने गंध का लावावा? कारण हाताची पाचही बोटे वेगवेगळ्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा हा आत्म्याशी, तर्जनी ही पितरांशी, मध्यमा स्वतःशी, अनामिका देवाशी, करंगळी ऋषीसाठी. म्हणून देवाला नेहमी करंगळीच्या शेजारच्या बोटानेच गंध लावावा. समईमध्ये नेहमी विषम संख्येमध्ये वाती का असाव्यात, सम का नाही? कारण विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित होतात, म्हणून समईमध्ये नेहमी विषम संख्येमध्ये वाती लावाव्यात. अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये, कारण पितरांना दोष लागतो, म्हणून अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये. माहिती जर आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा.